नागपूरच्या खामला भागातील दीर्घकालीन आणि लोकांशी नातं जोडलेलं खामला मार्केट अखेर जमीनदोस्त करण्यात आला आहे. लंडन स्ट्रीट नावाच्या विकास प्रकल्पासाठी बाजारपेठ हटवण्यात आली असून आता स्थानिकांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. हा फक्त विकास आहे की बिल्डरचा राज?
खामला, सोनेगाव, जयप्रकाश नगर आणि सहकार नगर या सर्व भागातील नागरिकांचा रोजचा श्वास असलेला खामला मार्केट आता भूतकाळात जमा झालाय. नागपूर महानगरपालिकेने या बाजारपेठेची जमीन एका खासगी बिल्डरला विकली आणि लंडन स्ट्रीट नावाच्या प्रकल्पाला ग्रीन सिग्नल दिलं. या निर्णयामुळे सुमारे शंभरहून अधिक झाडांची कत्तल होणार असून स्थानिक विक्रेते बेरोजगार झाले आहेत. स्वतंत्र पत्रकार अंजय्या अनुपर्ती म्हणतात, एनएमसीने भूखंड विक्रीसंबंधी माहिती लपवली असून आरटीआयद्वारे माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, पण यश आले नाही. हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात चालणारा बिल्डर राज आहे का? या प्रकल्पाविरोधात पर्यावरणप्रेमीही आक्रमक झाले आहेत. झाडे तोडून केवळ सजावट करण्यासाठी हा बाजार उद्ध्वस्त करण्यात आल्याचा आरोप होतोय. स्थानिक रहिवासी विचारतात, नागपूरचं भविष्य हिरवळीत असेल की कॉन्क्रीटच्या जंगलात?
नमस्कार, मी रोहिणी आणि आपण बघत आहात पोलीस टाइम न्यूज. आता आम्ही सध्या आलेलो आहोत खामला स्क्वेअरवर. खामला स्क्वेअर इथपासनं जो जयप्रकाश नगरकडे जो रोड जातो या रस्त्यावर आपण कित्येक वर्षापासनं म्हणजे तीस ते चाळीस वर्षापासून इथे काही असे लोक होते जे स्वतःचा रोजगार घेऊन इथे, जसं त्यांची चिकन शॉप होती, कुणाचं भाजीपाल्याचं होतं, कुणाचं फुल फुलांचा मार्केट होता. इथे प्रत्येक लोक स्वतः स्वतःचा छोटा छोटा बिझनेस घेऊन इथे बसलेले होते. परंतु आता इथे एक मोठा प्रोजेक्ट लॉन्च करण्यात आलेला आहे, त्याचं नाव आहे लंडन स्ट्रीट. या प्रकल्पासाठी इथून परमिशन मिळालेली आहे, परंतु या प्रकल्पामुळे येथील जे रोजगार, जे रोज कमवून खाणारे लोक होते त्यांची आज स्थिती काय आहे, त्यांचा या प्रकल्पाला घेऊन विचार काय आहे? कारण इथून तुम्ही माझ्या मागे बघू शकता की हा जो पूर्ण जो रोड होता या ठिकाणी संपूर्ण चिकन मार्केट यांची शॉप्स लागलेली होती. म्हणजे कित्येक लोक जे दररोज इथे येऊन आपली शॉप लावायचे आणि त्यांचं घर चालायचं, परंतु आज या एका प्रकल्पामुळे त्यांना अक्षरशः घरी बसावं लागतं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही माझ्या मागे पुन्हा हे बघू शकता की हे झाड जे आपल्याला दिसते आहे ते काही वर्षापासून त्यांची म्हणजे लावले गेले आले लावले गेलेले आहेत आणि ते किती भरपूर मोठे झालेले आहेत. जर आता आपण जर दुसरं झाड लावतो म्हटलं आणि इतकं मोठं करतो म्हटलं, त्यासाठी आपल्याला इतके वर्ष पुन्हा त्या त्याचा वाट त्याची वाट बघावी लागेल. परंतु या झाडाच्या सावलीमध्ये आणि जे नॅचरलता होती इथे, जे निसर्ग नैसर्गिकता होती, जे तीस वर्षापासून कन्सिस्टन्सी आपण बघत होतो, ती आता या प्रकल्पामुळे झाड सुद्धा तोडण्यात येत आहे, रोजगार सुद्धा थांबविण्यात आलेला आहे. तर आज हा इथल्या सर्वसामान्य लोकांच्या समोर खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर आज आपण इथून जाणून घेणार आहोत येथीलच लोकांकडून की या स्ट्रीटमुळे, या प्रकल्पामुळे त्यांना कोणत्या संघर्षांना आळा घालावा लागते आहे. तर चला येथीलच लोकांकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
आमचं सुभाष इंगडे, आमचं भाजी मार्केटचं हे काम आहे.
किती वर्षापासून इथे तुम्ही आहे?
मी आता कमीत कमी बावीस वर्ष होऊन राहिली इथे.
तिथनं आम्ही सुरुवात केली आहे. तर त्यांनी हे केलं आता जे लंडन स्ट्रीटचं काम ते आणि हे आता कसं आम्हाला फुटपाथवर यावं लागलं. फुटपाथवरनं मग काय होतं की आम्हाला एम एन सी वाले त्रास देईल. आधी आम्ही व्यवस्थित होतो, आता हे त्रास दिलाय, तर आता काय करायचं?
तुमचा बावीस वर्षापासून कोणता काम कोणता आहे तुमचा?
हे भाजीपाला, हे सब्जी म्हणजे काम आहे आमचं तेवढं.
आता हे जे लंडन स्ट्रीट प्रकल्प बनण्यासाठी तुम्हाला जे म्हणता तुम्ही की फुटपाथवर यावं लागत आहे, तर आता तुमचं म्हणणं काय आहे या प्रकल्पाला घेऊन?
हम्म तर आमचं म्हणणं हेच आहे की बा आम्हाला काही सुविधा द्या तुम्ही, की बा काहीतरी जागा द्या किंवा प्रोत्साहन करावा.
आणि आता हे जेव्हापर्यंत बनणार नाही तेव्हापर्यंत तुम्हाला फुटपाथवरच राहावं लागतं, तर मग त्यासाठी तुम्ही काय बोलाल पर्सनली?
फुटपाथवरच राहते. नाही नाही, आम्ही तर बोलू ना मग त्यांना, मग पर्सनली आम्ही त्यांना बोलू की बा आम्हाला वेगळी जागा द्या किंवा हे करावं.
मेरा नाम लीलेश्वरी पटले है. हमारा मेरी फूल की दुकान है और यहाँ पर बीस पच्चीस सालों से हम बैठे हुए हैं फुटपाथ पे. झाड़ है तो हमारे को कोई कूलर की जगह गरज नहीं कि कोई चीज की गरज नहीं, हमको ठंडा लगता था. और अभी झाड़ काटने के बाद में हम अभी फुटपाथ पे कहाँ बैठेंगे? हमारी कोई सोई करना चाहिए इन लोगों ने. लंदन स्टिक बन रहा है, हमको कोई प्रॉब्लम नहीं है, पर हमको हमारे थोड़ी सी जगह देना चाहिए.
अभी जब तक वो बनने का है तब तक आपका फिर
तब तक हम यहाँ बैठेंगे. हमको हम उनको कोई त्रास देने वाले नहीं है. हमने उनने परमिशन लिए बोलते तो वो बोल रहे थे कि जब तक हमारा काम शुरू नहीं होता तब तक कि तुम बैठो. फिर हमने बो, मैंने बोली कि उनको सर हमको थोड़ी सी कुछ जगह दीजिए, तो वो कुछ आंसर नहीं दिए.
तो अभी आपको क्या लगता है इसके बाद अभी जैसे उनका कंस्ट्रक्शन शुरू हो जाएगा तो फिर आपको यहाँ से अगर जाने के लिए बोलेंगे तो आपका क्या रहेगा फिर इसके बाद?
क्या कुछ नहीं बोल सकते. वो बोलते कि हमारा कोई काम नहीं है और यहाँ कोई तुम्हारी सुविधा है नहीं.
माझं नाव राजू बावणे. माझं काम सहकारनगर घाटाचं. इथं तीस ते चाळीस वर्ष झाले. इथे मैतीचे दुकान आहे आमचे दोन. त्याच्यानंतर सहकारनगर घाटाचं काम आहे माझं. लोकांना फ्री सेवा देतो. त्याच्यानंतर हे यांनाही रोजगारी पाहिजे होती. त्या साईडला आधी पहिले का जयताडा रोडवर यांचं भाजी मार्केट होतं. त्याच्यानंतर मार्केट असल्यानंतर तिथनं हटवण्यात गेलं. हटवल्यानंतर कानी जे मार्केट आलं हे आमच्या जयप्रकाश नगर रोडवर आलं. याच्यामध्ये आम्हाला कोणी कॉपरेट केलेच नाही ना नगरसेवक नाही काही. फक्त कानी लोक आपली रोजगारी पाहिली. लोकांनी आपली रोजगारी पाहिली की आम्हाला रोजगारी कुठनं मिळेल, कसे कानी इथं ठेले लागायचे, सर्व आपले रोजगारीच्या हिशोबानं चालत राहायचे. पण याच्यानंतर एकदम अतिक्रमण आलं. आता हे जे बनून राहिलं, पण यांना जागा कुठे मिळाली पाहिजे ना.
त्यातल्या त्यात इथं चिकन मार्केट, मटन मार्केट होतं, ते पण हटवण्यात आलं. पण त्याच्यानंतर बी काही त्यांनाही जागा नाही आहे. माझं हेच म्हणणं आहे की जे लोक आता रस्त्यावर बसलेले आहे तर हे उद्या चोऱ्या करणार, चोऱ्या करणार, त्याच्यानंतर मार्ग काय मिळणार आम्हाला? ठीक आहे, तुम्ही सर्व सिटी म्हटलं म्हणजे ऑरेंज सिटी, नागपूर सिटी, आपण याला सौंदर्यकरण करून राहिलो, पण लोकांचा काय विचार करून राहिलो? काहीच नाही. बस याच्यावर तुम्ही लक्ष द्या. आज सर्व ठिकाणी बेरोजगार झालेले आहे. आज इथनं म्हणजे शंभर लोक ठेले लावायचे, त्याच्यानंतर शंभर लोकांच्या मागे हजार लोक जुळलेले आहे. सर्वाचा घर आहे, घर गृहस्थी सर्वाची लागलेली आहे, पण याच्यामध्ये काहीच आमचं बेनिफिट नाही ना. सर्वांना रोजगारी आहे, ठीक आहे, जसं आता सर्व आपल्या कामी आहे, पण सर्व काही तडपत आहे. याच्यावर काही जे आपले मुख्यमंत्री साहेब आहे इथले आपल्या नागपूरचे देवेंद्र फडणवीस साहेब, यांनी थोडं आमच्यावर लक्ष द्यावं, बस हेच माझी विनंती आहे.
या लंडन स्ट्रीट
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ही जी लंडन स्ट्रीट बनते आहे तर याचा तुम्हाला फायदा होईल, याच्यावर तुम- हा जो निर्णय घेण्यात आला यावर तुमचं काय मत आहे?
हा, आमचा फायदा होईल हे बरोबर आहे, हे योग्य आहे, हे मला पटलं, फायदा होईल, पण आम्हाला काही नाही दहा फूट जागा, पण पाच फुटाची जागा आम्हाला देण्यात यावी.
हे प्रायव्हेटेशन
हा, हा.
एवढं म्हणजे नाही नाही जास्त म्हणा, नाही जास्त तर
झालेलं आहे. त्या प्रायव्हेटेशन झाल्याच्या याच्यानंतर.
आम्हाला पाच एक ब्लॉक पण मिळाला आम्हाला तर भरपूर आहे, त्याचे आम्ही पैसे भरायला तयार आहे.
आम्हाला एक ब्लॉक मिळाले पाहिजे बस. पाच पाच फुटाचा दहा रुपये मिळाले पाहिजे. हा, पैसे भरू आम्ही.
आम्हाला ब्लॉक बी मिळाला तरी आम्ही त्याचे पैसे भरायला तयार आहे.
आज आज उद्या जर इथून सगळं हटलं तर आम्ही काहीच नाही करू शकत.
हा, म्हणजे ह्या चौकाची शानच गेली मग, पुराणिक चौक म्हटलं ह्या चौक काहीच दिसणार नाही.
जो मार्केट राहील आमचं काहीच दिसणार नाही इथे.
बस हेच विनंती आहे आमची फडणवीस साहेबांना, बस हे आमच्या गोष्टीवर थोडं लक्ष लक्ष देऊन विनंती आहे.
सगळे हे बिल्डर लोकांचं राहील. विनंती आहे, विनंती आहे त्यांना.
तर आता आपण जाणून घेतलेलं आहे येथील स्थानिक लोकांकडून ज्यांचा रोजगार या फुटपाथवर होता. आजच नाही, गेल्या तीस वर्षापासून त्यांनी इथे कन्सिस्टन्सी सातत्याने जरी एक व्यक्ती बिझनेस करत असला तर त्यामागे हजारो लोक इथे येतात हे त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांची एक भावनिक भावनिकता या जागेशी जुळलेली आहे. येथीलच पर्यावरणाविषयी पण त्यांचं प्रेम आपल्याला बघायला मिळालेलं आहे की झाडाच्या सावलीत जेव्हा आम्ही बसून आपलं काम इतकं व्यवस्थितपणे करू शकतो तर आम्हाला याच ठिकाणी जागा मिळायला हवी. आणि त्यांनी हेही सुद्धा सांगितलं या प्रकल्पाला घेऊन आम्ही पण हॅपी आहोत. जिथे नागपूर स्मार्ट सिटी बनण्यासाठी तयार होते आहे त्यासाठी आम्ही पण आपला हातभार देऊ, पण आम्हाला सुद्धा आमचा विचार करून आम्हाला थोडी जागा द्यावी. तर यासाठी या सामान्य जनतेचा आमच्या चॅनल मार्फत आम्ही तुमच्यापर्यंत हा विचार आणलेला आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण बातमीसह. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मी Rohini, police time news, Nagpur.